ज्याने स्वतःला ओळखलं त्याला जगाच्या मान्यतेची गरज उरत नाही, कारण आत्मविश्वासाला टाळ्यांची गरज नसते. अपयश हे शेवट नाही, ते पुढच्या विजयाची सुरुवात असते. जो पडतो तोच पुढे उभं राहण्याचं धाडस करतो. मौन ही कमजोरी नाही, ती समजदारपणाची ओळख असते. कधीकधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. सगळेच तुमच्यासोबत चालणार नाहीत, पण तुमचा मार्ग योग्य असेल तर चालणं थांबवू नका, कारण इतिहास नेहमी एकट्याने चालणाऱ्यांनीच घडवला आहे. जग बदलायचं असेल तर सुरुवात स्वतःपासूनच करावी लागते. आरसा बदलला की प्रतिमा आपोआप बदलते. वेळ प्रत्येकाला उत्तर देते, फक्त संयम ठेवायला शिका. घाईत मिळालेलं यश टिकत नाही, संयमाने मिळालेलं यश इतिहास घडवतं. सन्मान मागून मिळत नाही, तो वागण्यातून मिळवावा लागतो. शब्दांपेक्षा कृती मोठी असते. ज्याचं ध्येय स्पष्ट आहे तो कितीही वेळा पडला तरी थांबत नाही, कारण त्याला माहिती असतं थांबणं हा पर्यायच नाही. कठीण काळ माणूस तोडत नाही, तो त्याला घडवतो. आजचा संघर्ष उद्याचा आत्मविश्वास बनतो. आयुष्य सोपं नसतं, पण धैर्य, संयम आणि योग्य विचार असतील तर ते नक्कीच अर्थपूर्ण होतं. अशाच मनाला भिडणाऱ्या विचारांसाठी मनस्पर्श कायम तुमच्यासोबत आहे. मनस्पर्शसोबत एकमेकांना आधार देऊया, एखाद्या निराश मनाचा आधार होऊया. जर हे विचार तुम्हाला आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि मनाचं नातं घट्ट करा.